वलगाव मार्गावर दोन दुचाकी समोरासमोर भिडल्याने मोठा अपघात घडलाय. या दरम्यान दर्यापूर या ठिकाणी आपल्या निवासस्थानी जाणारे खासदार बळवंत वानखडे यांचे वेळीच लक्ष गेल्याने त्यांनी जखमींना तात्काळ मदत दिली आहे.
amravati वरून दर्यापूरच्या दिशेने मार्गक्रमण करताना वलगाव पोलीस स्टेशनजवळ दोन दुचाकी वाहनांचा समोरासमोर गंभीर अपघात झाला. या दरम्यान खासदार बळवंत वानखडे हे रात्री आपल्या दर्यापूर येथील निवासस्थानी जात असताना त्यांचे दुर्घटनाग्रस्त वाहनांवर लक्ष गेले. यावेळी त्यांनी तात्काळ आपले वाहन थांबविण्याचे आपल्या वाहन चालकाला सूचना दिल्या. तात्काळ घटनास्थळी धाव घेऊन जखमींची विचारपूस करून जखमींना रुग्णालयात दाखल करण्यासाठी मदत केली. यावेळी जखमी अवस्थेत रस्त्याच्या कडेला पडलेल्या तरुणांना मदत केली. वलगाव पोलीस स्टेशनला माहिती देऊन रुग्णवाहिकेला पाचारण करून जखमींना इरविन रुग्णालय येथे उपचारार्थ पाठविण्यात आले.
जखमी तात्काळ रुग्णालयाला दाखल करा असे निर्देश सुद्धा पोलिसांना देण्यात आले. आता वळूया पुढील बातमीकडे.